Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
ज्योतिबा यात्रेमध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांनी धरला हलगीच्या तालावर ठेका. ज्योतिबाच्या नावानं चांगभलंच्या गजरात मोठ्या उत्साहात ज्योतिबाची यात्रा संपन्न झाली. यावेळी लाखो भाविकांनी आपली उपस्थिती दाखवली होती, तर प्रशासनाच्या वतीने पोलीस बंदोबस्त व आरोग्यवस्था तैनात करण्यात आली होती. यात्रेच्या सांगता समारंभ प्रसंगी कोल्हापूर जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी अनिरुद्ध पिंगळे यांना आपला हलगीच्या तालावरचा मोह आवरता आला नाही व त्यांनी हलगीच्या तालावर ज्योतिबाच्या नावानं चांगभलंचा गजर करत ठेका धरला. या प्रसंगी आरोग्य विभागातील अनेक कर्मचाऱ्यांनीही आपले नियमावली बाजूला सारून ज्योतिबाचा गजर करत हलगीच्या तालावर ठेका धरला. यावेळी ज्योतिबा यात्रेसाठी आलेल्या लाखो भाविकांना जिल्हा आरोग्य अधिकारी अनिरुद्ध पिंगळे यांनी शुभेच्छा दिल्या. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.